नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण सुरमई फ्राय कशी करायची ते बघणार आहोत. सुरमई फ्राय करताना कोटिंग निघू नये यासाठी खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. बाहेरून जितकी कुरकुरीत तितकी आतून एकदम सॉफ्ट आणि ज्युसी ही फिश फ्राय बनणार आहे. फिश फ्राय करताना कोटिंग अजिबात निघणार नाही. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट फिश फ्राय तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. मस्त कुरकुरीत अशी सुरमई रवा फ्राय कशी करायची त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी सुरमई घेतलेली आहे. जवळजवळ सातशे ते साडेसातशे ग्राम इतकी सुरमई आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. एक सेंटीमीटरचे मी तुकडे केलेले आहेत. त्यानंतर अद्रक लसूण कोथिंबीर एकत्र करून तयार केलेली पेस्ट दोन चमचे घ्यायची आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला, थोडीशी काळी मिरी पावडर, बारीक चिरलेला कोथिंबीर, एक चमचा आपल्याला काश्मीरी रेड चिली पावडर घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लोअर, अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे आणि एक चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे आपण एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे कोटिंग अजिबात निघणार नाही. त्यानंतर मीठ घालायला विसरले होते, तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तयार केलेली पेस्ट आता आपल्याला फिशला व्यवस्थित हाताने चोळून लावायची आहे. अशा पद्धतीने मसाज करत जर आपण फिशच्या तुकड्यांना पेस्ट लावली तर मसाले आतपर्यंत मुरतात आणि फिश फ्राय खूप टेस्टी बनतं. अशा पद्धतीने मी सर्व फिशच्या तुकड्यांना व्यवस्थित पेस्ट लावून घेतलेली आहे. त्यानंतर अर्ध्या ते एक तासासाठी आपल्याला हे मुरवत ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता. चला तर कोटिंगची तयारी करून घेऊया. इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, गाळून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ, चाट मसाला आणि काश्मीरी रेड चिली पावडर घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. Fish व्यवस्थित मुरलेली आहे. त्यानंतर रव्यामध्ये आपल्याला फिश हलक्या हाताने कोट करून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा आपल्याला रव्यामध्ये प्रेस करत ही फिश कोट करून घ्यायची आहे. काळजी करू नका, इथं आपण कॉर्नफ्लोअर घातलेला आहे त्यामुळे मसाला आणि रवा अजिबात निघणार नाही. त्यानंतर हलक्या हाताने झटकून आपल्याला एक्स्ट्राचा रवा काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कोटिंग छान बसलेलं आहे. अशा पद्धतीने मी बाकीच्या उरलेल्या तुकड्यांना सुद्धा कोट करून घेणार आहे. फिशला आपण कोट केल्यानंतर डायरेक्ट ताटात न काढता एका पेपरवर काढा, म्हणजे कोटिंग हे अजिबात निघणार नाही. जसंच्या तसं फिशला कोटिंग हे चिकटून राहतं. इथं मी सर्व तुकड्यांना व्यवस्थित कोट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कोटिंग मस्त बसलेलं आहे. लगेच फिश फ्राय करायला घेऊया. इथं मी लोखंडी तव्यावर फिश फ्राय करणार आहे. त्यासाठी तव्यावर एक चमचा तेल घालायचं आहे. टिश्यू पेपरने तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस आपल्याला ऑन करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आधी तेल लावून घेतलं तर तव्याला नॉनस्टिक इफेक्ट हा येतो आणि अजिबात फिश तव्याला चिकटत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही आधी तव्याला तेल लावून त्यानंतर गरम करून घेतलं तर कोणताही पदार्थ अजिबात तव्याला चिकटत नाही. तुम्ही यावर डोसे सुद्धा तयार करू शकता. त्यानंतर एक पळी तेल घातलं, तेल गरम झालेलं आहे. लगेच आपण फिश फ्राय करूया.
यावर मी सुरुवातीला एक फिशचा तुकडा घातला. एका साईडने आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला दोन मिनिट फ्राय करायचं आहे. तुम्ही बघू शकता कुठंही आपलं कोटिंग निघालेलं नाही. जो एक्स्ट्राचा रवा असतो तो निघतो. कोटिंग जसंच्या तसं आपल्या फिशला चिकटून बसलेलं आहे. इथं आपण कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. कॉर्नफ्लोअर तुम्ही अजिबात स्किप करू नका. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. जर तुम्ही मीडियम किंवा लो फ्लेमवर फिश फ्राय केलं तर ते मऊ पडतं, पाहिजे तसं कुरकुरीतपणा त्याला येत नाही. त्यामुळे हाय फ्लेमवरच आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित फिश फ्राय करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन कलर आलेला आहे, अजिबात तेलकट झालेली नाही आणि कोटिंगसुद्धा निघालेलं नाही. एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. उरलेले सर्व फिशचे तुकडे मी याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. एका वेळेस तुम्ही तीन ते चार फिशचे तुकडे तव्यावर फ्राय करून घेऊ शकता. शक्यतो लोखंडी तव्याचाच वापर करावा. इथे आपली कुरकुरीत चविष्ट सुरमई रवा फ्राय तयार आहे. गरमागरम सर्व करायचा आहे. हव्या त्या सॉस बरोबर किंवा ग्रीन चटणी बरोबर तुम्ही सर्व करू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही एकदा फिश फ्राय नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता मस्त एकसारखी फिश फ्राय आपली तयार झालेली आहे. बाहेरून जितकी कुरकुरीत आहे तितकीच आतून एकदम सॉफ्ट, चविष्ट आणि ज्यूसी आपली फिश तयार झालेली आहे. कलर बघू शकता किती जबरदस्त आलेला आहे. एक तुकडा मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही सुद्धा अशीच कुरकुरीत फिश फ्राय घरच्या घरी कमी साहित्यामध्ये तयार करू शकता. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. तुम्हाला कोणती फिश खायला आवडते एकदा कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.